Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही समसंख्या, विषमसंख्या, मूळसंख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या या सगळ्या संख्या एका व्हिडिओमध्ये पाहूयात, शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर सुरुवातीला आपण पाहत आहोत समसंख्या. तर समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्यांना आपण समसंख्या म्हणतो. आपण एकक, दशक शिकलेलो आहोत. हां, एकक स्थानी दोन, शून्य, हां, चार, आठ, सहा हे अंक असतील तर ते आपण समसंख्या म्हणतो. तर उदाहरणार्थ आपण तर चारशे बत्तीस, सातशे साठ, पाच हजार तीनशे अडतीस अशा संख्या लिहिलेल्या आहेत. तर आपण अजूनसुद्धा इथे काय लिहू शकतो, पंधरा हजार तीनशे चोवीस ही सुद्धा काय असेल, समसंख्या असेल. किंवा सहाशे शहात्तर ही सुद्धा काय आहे, समसंख्या आहे. त्यानंतर विषमसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात त्यांना आपण विषमसंख्या म्हणतो. तर समसंख्या ओळखताना आपण काय म्हटलं तर एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक हवेत आणि विषमसंख्येसाठी एक, तीन, पाच, सात, नऊ. याचं उदाहरण काय आहे तर सातशे तेहतीस, आठशे पंच्याऐंशी, पाच हजार नऊशे एक्क्याण्णव किंवा एकाहत्तर हजार सहाशे एकसष्ट, नऊ हजार तीन या सुद्धा काय आहेत, विषमसंख्या आहेत. संख्या कितीही छोटी असू दे अगर मोठी असू दे, फक्त त्याचा आपण एकक स्थानचा अंक पाहून ओळखू शकतो की ती सम आहे की विषम आहे. यानंतर मूळ संख्या म्हणजे काय, तर मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला त्याच संख्येने व एकने भाग जातो त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. अशी संख्या जिला फक्त एकने किंवा त्याच संख्येने आपण भाग देऊ शकतो तर अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. तर एक ते शंभरमध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते शंभरमध्ये मूळ संख्या किती आहे तर त्या पंचवीस आहेत. आणि दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे. दोन ही संख्या सम आहे, आपण आधीच पाहिलं. आणि दोन ही काय मूळ संख्या सुद्धा आहे, म्हणून दोन ही एकमेव सम मूळ संख्या आहे. तर एकूण ज्या पंचवीस मूळ संख्या आहेत तर त्या कोणत्या आहेत, तर दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. तर या एक ते शंभरमधील एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत आणि ह्या तुम्ही आता पाठच करणार आहात. ओके. यानंतर जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्या संख्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. तर अशा दोन मूळ संख्या ज्यांच्यामध्ये फरक, त्यांची वजाबाकी केल्यानंतर आपल्याला दोन मिळेल, तर अशा संख्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. तर अशा किती जोड्या मिळतात आपल्याला, तर अशा दोन ते शंभरमध्ये आठ जोड्या आहेत. तर कोणत्या कोणत्या आहेत त्या, तर तीन, पाच यांची वजाबाकी केली तर फरक दोनचा मिळतो बघा. त्यानंतर पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, एकोणतीस, एकतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, एकोणसाठ, एकसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर.
तर या जोड्यांपैकी कोणत्याही जोडीची आपण जर वजाबाकी पाहिली तर एक्केचाळीस त्रेचाळीस वजा एक्केचाळीस आपण केलं तर फरक आपल्याला दोनचाच मिळतो. अशा जोड्या एकूण किती आहेत? आठ आहेत. यानंतर सहमूळ संख्या. तर ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक हाच असतो त्या संख्या एकमेकींच्या सहमूळ संख्या आहेत असे म्हणतात. तर अशा दोन संख्या ज्यांचे आपण जर अवयव पाडले तर आपल्याला फक्त एक हाच सामायिक अवयव मिळतो, तर अशा दोन संख्यांना आपण सहमूळ संख्या म्हणतो. इथे आपण त्याचं उदाहरण सुद्धा पाहिलेलं आहे. तर दहा व एकवीस या संख्या सहमूळ संख्या आहेत का? तर दहाचे विभाजक काय मिळतात आपल्याला? एक, दोन, पाच आणि दहा. तर या संख्येने आपण दहाला भाग देऊ शकतो. एकवीसचे विभाजक काय आहेत? एक, तीन, सात, एकवीस. तर या संख्येने आपण एकवीसला भाग देऊ शकतो. पण दोन्हीमध्ये सामायिक काय आहे? फक्त एक आहे. इथे दोन, पाच, दहा आहे, इथे तीन, सात, एकवीस आहे, म्हणजे बाकीचे कोणतेच अवयव सामायिक नाही. म्हणून दहा व एकवीस यांचे सामायिक विभाजक काय मिळाले आपल्याला? एक मिळाला. म्हणून दहा व एकवीस या काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. ज्यांचा सामायिक विभाजक किंवा सामायिक अवयव फक्त एक असेल त्या दोन संख्या काय असतात? सहमूळ संख्या असतात. ज्या दोन क्रमागत नैसर्गिक संख्या असतात त्यासुद्धा एकमेकींच्या काय असतात? सहमूळ संख्या असतात. उदाहरणार्थ तेरा, चौदा किंवा पाच आणि सहा यांचे जर आपण अवयव मिळवले तर आपल्याला एक हा फक्त सामायिक अवयव भेटेल, म्हणून त्यासुद्धा काय असतात? सहमूळ संख्या असतात. तर असा आपला हा छोटासा पण फायद्याचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.